ताशी x kilometre प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे 300 मीटर लांबीच्या पुलास 72 सेकंदात ओलांडते सर व तीच रेल्वे 750 मीटर लांबीच्या बोगद्यास 108 सेकंदात ओलांडते, तर यक्सची किंमत किती असा प्रश्न विचारला. यक्सची व्हॅल्यू काय? हे यक्स किलोमीटर प्रति तास हा जो वेग अर्थात किती असा प्रश्न विचारला. अगदी सुलभ रीतीनं पावलं टाकायचे, म्हणजे इथं वेळ आणि इथं काय तर मीटर. इथं 108 सेकंदामध्ये 750 मीटर लांबीच्या बोगद्यास 750 मीटरच्या सेक्टरमध्ये 108 सेकंदात ओलांडते. रेल्वे 750 मीटर लांबीचा बोगदा 108 सेकंदात ओलांडते. पहिली माहिती प्रारंभीची, रेल्वे 300 मीटर लांबीच्या पुलास 72 सेकंदात ओलांडते. इथं 300 मीटरमध्ये 72 सेकंदात ओलांडत आहे. ही फक्त वजाबाकी करा लेकरांनो, ही वजाबाकी येते 36 आणि ही वजाबाकी 450. हे आहे एकक सेकंद, तर हे आहेत लेकरांनो मीटर. आता आम्ही या मिळालेल्या उत्तरावरून त्या रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग काढू शकतो. 450 आणि याला भागीला 36 करा. 9 चौक 36, 9 5 45, 0 5 वर, म्हणजे 50 छेदस्थानी 4 हा मीटर प्रति सेकंद आम्हाला त्या रेल्वेचा वेग प्राप्त होतो. प्राप्त झालेल्या मीटर प्रति सेकंद वेगावरून आम्ही किलोमीटर प्रति तास वेग काढू शकतो. तो कसा काढायचा सर? लेकरांनो, मीटर प्रति सेकंद वेगाचं रूपांतरण किलोमीटर प्रति तास मध्ये करावयाचं असेल, इथं तुम्ही आणखी सुद्धा संक्षिप्त रूप देऊ शकता, जसं की बेदोनी 4 बे 25. ओके, आता 25 छेदस्थानी 2, मीटर प्रति सेकंद या वेगाचं किलोमीटर प्रति तास मध्ये जेव्हा रूपांतरण करायचं तेव्हा 18/5 हा अपूर्णांक का गुणीला घ्यावा, इथे ही अशा पद्धतीची का मांडणी करावी, असे प्रश्न तुमच्या मनामध्ये लेकरांनो पडले असतील. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव अभ्यास त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला करता येईल आणि तुमच्या मनामधलं जे काही भ्रम, गुंता, कल्पना आहेत या संबंधीचं विस्तृत विवेचन करा. ती माहिती सटीक स्पष्टीकरणासह तुम्हाला त्यात मिळून जाईल. आता इथं लक्षात घ्या, बे नम 18 आणि पाचा पाचा 25 म्हणजे 5 आणि 9 उरतास, याचा अर्थ 5 नम 45 किलोमीटर प्रति तास म्हणजे विचारलेल्या या यक्सचं उत्तर यक्स किलोमीटर प्रति तास म्हणजे किती, तर 45 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.